पोलीस अधीक्षक कार्यालय, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. जनावरं चोरी करून अवैध कत्तल व मांस विक्री करणाऱ्या टोळीचा नुकताच पर्दाफाश करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या पाळीव जनावरांची चोरी वाढल्याने अनेक गुन्हे विविध पोलीस ठाण्यामध्ये नोंदवले गेले होते. या गंभीर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सौ अन्नपूर्णा सिंह यांनी स्थानिक गुन्हे शाखेला विशेष तपासाच्या सूचना दिल्या. त्यानंतर पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांनी जनावर चोरी करणाऱ्या टोळीचा शोध घेण्यासाठी विशेष पथकाची नियुक्ती करून मागील महिनाभर गुप्त बातमीदारांच्या साहाय्याने विविध भागात सतत गस्त ठेवली होती. या तपासादरम्यान दिनांक 20/9/2025 रोजी गुप्त माहिती मिळाली की कन्नड शहर पोलीस ठाणे हद्दीतील जिओ पेट्रोल पंपाजवळील पत्र्याच्या शेडमध्ये चोरलेली जनावरे अवैधरित्या कत्तल करून मांस विक्री केली जात आहे. मिळालेल्या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा कन्नड शहर व वडोद बाजार पोलीस ठाण्याचे संयुक्त पथकाने रात्री सुमारे 1 वाजता त्या ठिकाणी छापा टाकला. छाप्यात एक अवैध स्लॉटर हाऊस आढळून आले, जिथे नुकतीच कापलेली 10 गोवंश जनावरे तसेच शेजारच्या शेडमध्ये बांधून ठेवलेली 48 जिवंत जनावरे अशा मिळून 58 जनावरांचा साठा पोलिसांना सापडला. या कारवाईत एक बोलेरो पिकअप, एक एर्टिगा कार, 4 मोटारसायकली, जनावर कतलीसाठी वापरले जाणारे साहित्य तसेच रोख रक्कम असा मिळून 50 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाईत पोलिसांनी सय्यद अल्ताफ सय्यद फकीर, राहणार इंदिरानगर, कन्नड यास घटनास्थळी ताब्यात घेतले. चौकशीत त्याने आपल्या सहसाथीदारांनी छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, जालना व बुलढाणा जिल्ह्यात रात्रीच्या वेळी जनावरे चोरी करून आणल्याची आणि त्यांची अवैध कत्तल केल्याची कबुली दिली. तपासादरम्यान त्याने चालू वर्षभरात किमान 10 ते 15 जनावरं चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली असून आतापर्यंत खालील गुन्हे उघडकीस आले आहेत. वडोद बाजार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 247/2025, 88/2025 आणि 98/2025, कलम 303 भारतीय दंड विधान, जालना जिल्हा बदनापूर पोलीस ठाणे 398/25, बुलढाणा जिल्हा धाड पोलीस ठाणे 303/2025, जाफराबाद पोलीस ठाण्यात 2 गुन्हे. या प्रकरणात एक आरोपी ताब्यात असून उर्वरित 9 आरोपींचा शोध सुरू आहे. सदर जिवंत जनावरे न मिळालेल्या माणसाचा पंचनामा करून त्याची कायदेशीर विल्हेवाट कन्नड शहर पोलीस ठाण्याकडून लावली जात आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या नियोजनातून पार पडली. या ऑपरेशनमध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे सहपोलीस निरीक्षक संतोष मिसळे, पोलीस निरीक्षक रंगराव सानप, पोलीस उपनिरीक्षक चांद मेंढके, पोलीस उपनिरीक्षक जारवाल तसेच अंमलदार police head constable Vitthal Doke, Gopal Patil, Prashant Nandwe, Samadhan Dubile, Sanjay Atole, Vijay Chaudhari, Dinesh Khedkar, Swaminath Gawale, Vadod Bazar police ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक सुनील इंगळे, अंमलदार पोलीस हवालदार शैलेश गोरे, सचिन सोनार, मुस्ताक पटेल, दत्तू मोरे, मनोहर सपकळ यांचा विशेष सहभाग राहिला. ही यशस्वी कार्यवाही छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलाच्या दक्षता, नियोजनबद्धता आणि संयुक्त कार्यपद्धतीचे प्रतीक असून शेतकरी व सर्वसामान्य नागरिकात आत्मविश्वास निर्माण करणारी ठरली असून पुढील तपास कन्नड शहर पोलीस ठाण्याकडून होत आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगज.